नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण गणेश चतुर्थी विशेष बाप्पांच्या आवडीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि लहान मुलांना तर हे प्रचंड आवडतील. आपल्याला हे मोदक बनवण्यासाठी गॅस पेटवायची पण गरज लागणार नाही. पार्लेजी बिस्किट असतात ना, त्याच्यापासून हे मोदक कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ही अगदी फटाफट बनवून तयार होते आणि बाप्पांना पण ही प्रचंड आवडेल. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. इथे सर्वप्रथम मी चारशे ग्राम पार्लेजी बिस्किट घेतले आहे. त्याचे अशा पद्धतीने तुकडे करायचे आणि मिक्सरमधून अगदी बारीक अशी आपल्याला पूड काढून घ्यायची आहे. इथे बारीक अशी पूड झालेली आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये मी पाच चमचे पिठी साखर घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साखर कमी जास्त करू शकता. दोन चमचे कोको पावडर, एक चमचा व्हॅनिला इसेन्स. आता हे चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊ. इथे मी तुम्हाला अगदी योग्य असे मेजरमेंट सांगितले आहे. तुम्ही पण याच मेजरमेंटनं जर मोदक बनवले ना, तुमचे मोदक अगदी परफेक्ट बनवून तयार होतील. आता हे व्यवस्थित असे एकजीव झाले की यामध्ये थोडे थोडे करून दूध घालायचे आणि आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळत असताना अगदी घट्टसर किंवा खूप सैलसर असा नाही मळायचा, मीडियम कन्सिस्टन्सीचा आपल्याला मळायचा आहे. मी जे तुम्हाला यामध्ये मेजरमेंट सांगते ना, ते अगदी योग्य आहे. या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले, तुमचे मोदक अगदी परफेक्ट बनवून तयार होतील. आता इथे माझा गोळा मळून झालेला आहे, याचे मोदक बनवून घेऊ. मोदक बनवण्यासाठी इथे मी स्टीलचा साचा घेतला आहे. आता काय करायचे, याला आतमध्ये तूप लावून घ्यायचे. तूप लावल्यामुळे काय होते ना, मोदकाच्या साच्याला पीठ पण चिटकणार नाही आणि मोदक बनवल्यानंतर त्याला चमक पण खूप सुरेख येते. आता या पिठामधील छोटासा पोर्शन घ्यायचा आणि मोदकाच्या साच्यामध्ये घालून घ्यायचा. मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, अशा पद्धतीने तुम्हाला पण करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे लहान आकाराचा साचा असेल ना, त्याने तुम्ही ते मोदक बनवू शकता. मी जे मेजरमेंट घेतले आहे ना, या साच्याने बरोबर अकरा मोदक बनवून तयार होतात.
आता अशा पद्धतीने आपल्याला अगदी हळूवारपणे मोदक काढून घ्यायचा आहे. वाव, तुम्ही इथे बघू शकता किती सुरेख असा मोदक इथे बनून तयार आहे. मस्तच. आणि याला कलर पण किती छान आला आहे. अगदी चॉकलेट मोदक वाटत आहे. मी तुम्हाला आणखी एक मोदक बनवून दाखवते. मोदकाच्या साच्यामध्ये पीठ घालत असताना असे प्रेस करून करून घालायचे. त्यामुळे काय होते ना, ज्या मोदकाच्या साच्याच्या कळ्या असतात ना, त्या मोदकाला एकदम परफेक्ट अशा उतरतात. अगदी परफेक्ट. अशा पद्धतीने इथे माझे सर्व मोदक बनवून झालेले आहेत. इथे माझे बरोबर अकरा मोदक बनवून झालेले आहेत आणि माझ्या मुलाला तर हा मोदक प्रचंड आवडला. तो इतका स्वाद घेत घेत खात होता ना, त्याच्या चेहऱ्याच्या स्माईलवरून तुम्हाला समजलंच असेल. अशा पद्धतीने गणेश चतुर्थी विशेष अगदी सोप्या पद्धतीने मोदकाची रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. गणपती दहा दिवस असतात आणि दहा दिवसात त्यांना जर वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक करून खाऊ घातले तर बाप्पांना नक्कीच आवडतील. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.